अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. महिला पत्रकारावर चिपळूणमध्ये जीवघेणा हल्ला. चिपळूण न्यूज या यूट्यूब चॅनलच्या संपादिका स्वाती हडकर यांच्यावर काल रात्री चिपळूण येथे वाळू माफियांनी जीवघेणा हल्ला केला असून त्यांना जखमी अवस्थेत चिपळूण येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. चिपळूण येथे मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर रेती उपसा केला जातो. या वाळू माफियांनी राजकीय व्यक्तींचा वरदहस्त असलेलं बोललं जातं. स्वाती हडकर यांनी मात्र सातत्याने या रेती माफियांच्या विरोधात लिखाण केलं. याबद्दल हीच संबंधितांच्या मनात राग होताच. काल रात्री हडकर रेती उत्खनन सुरू होतं तेथे पोचल्या आणि आपल्या कॅमेऱ्यातून घटनेचं चित्रीकरण करू लागल्या, तेव्हा त्यांच्यावर हा हल्ला करण्यात आला आहे. पत्रकार हल्ला विरोधी कृती समिती आणि अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या संघटनेचा तीव्र शब्दात निषेध केला असून आरोपींना कठोरात कठोर कारवाई व शिक्षा व्हावी अशी मागणी मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh यांनी केली आहे.